नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडूचा विशेष भाग 5 पॉईंटमध्ये लोकसभा. आपल्या या विशेष भागात महाराष्ट्रातील लोकसभा मतदारसंघांचा आढावा आपण घेणार आहोत. लोकसभा मतदारसंघाची रचना, इथली मतांची समीकरणं, आजवरचा इतिहास, गेल्या निवडणुकीचं गणित, मतदारसंघात असणारे गट-तट आणि सध्याचं वातावरण अशा संपूर्ण गोष्टींचा आढावा आपण घेणार आहोत. तर आजचा आपला मतदारसंघ आहे दिंडोरी लोकसभा मतदारसंघ. दिंडोरी लोकसभेचा इतिहास भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस असा राहिलेला आहे. मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून तिन्ही टर्म इथं भाजपचीच सत्ता आहे. पहिल्याच टर्ममध्ये केंद्रीय राज्यमंत्रीपद मिळवलेल्या विद्यमान खासदार भारती पवारांऐवजी दुसरा उमेदवार रिंगणात उतरवण्याच्या चर्चा, पुन्हा ऍक्टिव्ह झालेले जुने नेते ठाकरे पवारांनी लावलेला जोर, पण तुल्यबळ उमेदवार नसणं आणि या सगळ्यात महत्त्वाचा असलेला CPIM factor इथं महत्त्वाचा ठरतो. सध्या या मतदारसंघातून पुन्हा भाजपच्या भारती पवार यांना संधी मिळणार की नाही याची चर्चा सुरू आहे. महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही बाजूंच्या पक्षांनी इथं आपापली ताकद तपासून पाहायला सुरुवात केली. या मतदारसंघात नेमकं काय घडतंय पाहूया 5 पॉईंटमध्ये. आपला पहिला पॉईंट, दिंडोरी लोकसभेची भौगोलिक रचना आणि इथली निवडणुकीची समीकरण. नाशिक जिल्ह्यात येणारा दिंडोरी मतदारसंघ 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत अस्तित्वात आला. त्याआधी हा मालेगाव लोकसभा मतदारसंघाचा भाग होता. दिंडोरी मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहे. नाशिक जिल्ह्यातल्या नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी या 6 विधानसभा मतदारसंघांचा दिंडोरी लोकसभेत समावेश होतो. यातला कळवण दिंडोरी हा उत्तर पश्चिमेकडचा आदिवासी बहुल भाग मुबलक पावसाचा आहे, तर चांदवड, येवला आणि नांदगाव हा चायना पट्टा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. दक्षिणेकडे असलेला निफाड मात्र द्राक्ष, ऊस आणि पाणी असा सगळ्याच बाबतीत समृद्ध आहे. आदिवासी बहुल भागात द्राक्ष आणि डाळिंबाच्या शेतीवर भर दिला जातो, तर चांदवड, येवला आणि नांदगावमध्ये कांदा हे महत्त्वाचं पीक आहे. येवल्यातल्या वायनरीज आणि मार्केट कमिट्या सोडल्या तर या मतदारसंघात आदिवासी बांधव आणि शेतकऱ्यांचा होल्ड आहे. ही झाली मतदारसंघाची भौगोलिक रचना. जातीच्या समीकरणांबद्दल बोलायचं झालं तर मतदारसंघाचं आदिवासी आणि मराठा समीकरणांमध्ये विभाजन केलं जातं. यातले कळवण आणि दिंडोरी हे विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातींसाठी राखीव आहेत. चांदवड आणि निफाडमध्येही 20% जास्त ST voters आहेत. येवल्यामध्ये OBC मतदारांचा चांगला प्रभाव असला तरी नांदगाव आणि चांदवडमध्ये बऱ्याचदा OBC विरुद्ध मराठा असा सामना असतो, तर निफाडमध्ये मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत. पण लोकसभेच्या गणितात सगळी जातीय समीकरणं कळवण दिंडोरीमधल्या कुठल्या अनुसूचित जमातीच्या उमेदवाराला इतर 4 विधानसभा मतदारसंघातून पाठिंबा आहे यावरच ठरतात. एकूण आकडेवारी सांगायची तर दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अनुसूचित जमाती 25.6%, मुस्लिम 11.35% तर अनुसूचित जाती 9.1% आहेत.
भौगोलिक आणि जातीय समीकरणं समजून घेतल्यानंतर दुसऱ्या पॉइंटमध्ये पाहूयात दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचा आजवरचा इतिहास. 2009ला झालेल्या दिंडोरी लोकसभेच्या पहिल्याच निवडणुकीत भाजपचे हरिश्चंद्र चव्हाण खासदार झाले होते. त्याआधी त्यांनी 2004च्या लोकसभा निवडणुकीत मालेगावची खासदारकी जिंकली होती. 2009च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नरहरी झिरवळ यांना 37,345 मतांनी हरवलं होतं. 2014ला पुन्हा हरिश्चंद्र चव्हाण खासदार झाले, तर त्यांच्याकडून पराभूत झालेल्या भारती पवार यांनी 2019ला भाजपच्याच तिकिटावर खासदारकीची निवडणूक जिंकली. त्यांना केंद्रात राज्यमंत्रीपदही मिळालं. भारती पवार यांचे दिवंगत सासरे अर्जुन उर्फ AT. Pawar हे कळवण मतदारसंघाचे सलग 5 टर्म आमदार होते. शरद पवारांचे खास म्हणून त्यांची ओळख होती. शरद पवारांच्या आग्रहामुळेच ते काँग्रेसमध्ये आले होते. 95च्या निवडणुकीत ते भाजपच्या तिकिटावर उभे राहिले, निवडून आले आणि त्यांनी राज्यमंत्रीपदही मिळवलं. त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले आणि पुन्हा 3 टर्म आमदारकी मिळवली. पाणदेव अशी ओळख असलेल्या AT पवारांमुळे कळवण मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जात होता. सध्या त्यांचेच पुत्र नितीन पवार राष्ट्रवादीच्या तिकिटावर कळवणचे आमदार आहेत. त्यामुळे दिंडोरी मतदारसंघात पवार कुटुंबियांचं वर्चस्व आहे. हे कुटुंब सध्या विभागलं असलं तरी मागच्या तिन्ही निवडणुकांवर नजर टाकल्यावर समजतं इथली खरी लढाई भाजप विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अशी आहे. पण लक्ष वेधून घेणारी आणखी एक गोष्ट आहे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीची इथं असलेली ताकद. CPIMचे नेते जीवा पांडू गावित हे मतदारसंघ पुनर्रचनेच्या आधी सुरगाणा पेठमधून 6 वेळा आमदार होते. कळवणमध्ये त्यांनी AT पवारांना हरवून दाखवलं होतं. मागच्या तिन्ही निवडणुकांमध्ये CPIMनं तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली आहेत. म्हणजेच इतिहास भाजप विरुद्ध राष्ट्रवादीचा असला तरी CPIM इथं निर्णायक फॅक्टर ठरतो. आता तिसऱ्या पॉइंटमध्ये पाहूयात गतटर्मची इलेक्शन आणि राजकारण. 2009 मध्ये भाजपचे हरिश्चंद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे नरहरी झिरवळ आणि CPIMचे जीवा पांडू गावित यांच्यात तिहेरी सामना झाला होता, ज्यात भाजपनं बाजी मारली होती. त्यानंतर 2014ला भाजपनं पुन्हा एकदा चव्हाण यांना संधी दिली. देशात असलेल्या मोदी लाटेमुळं त्यांचं निवडून येणं सोपं वाटत होतं. तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसनं भारती पवार यांना उमेदवारी दिली. मोदी लाट असूनही चांगली टक्कर देत भारती पवार यांनी 2,94,995 मतं मिळवली होती. सासऱ्यांचा वारसा, पक्षाचा पारंपरिक मतदार आणि नरहरी झिरवळ यांची ताकद याचा त्यांना फायदा झाला होता. पण तरी हरिश्चंद्र चव्हाण यांनी तब्बल 5,42,305 मतं घेतली होती. CPIMच्या कॉम्रेड हेमंत वाघेरे यांना 72,000 मतच मिळाली होती. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मात्र या मतदारसंघात पक्षांतराचे वेगवेगळे अंक बघायला मिळाले. सलग 3 टर्म खासदार असलेल्या हरिश्चंद्र चव्हाण यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीची चर्चा होती.
त्यांचं तिकीट कापलंच तरी भाजपला तुल्यबळ उमेदवार मिळवणं अवघड होतं. अशातच शिवसेनेचे माजी आमदार धनराज महाले यांनी निवडणुकीच्या तोंडावर शिवसेना सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. महाले यांचे वडील हरिभाऊ महाले मालेगाव मतदारसंघाचे 3 टर्म खासदार होते, त्यामुळे दिंडोरीमध्येही त्यांची जादू चालेल असा अंदाज होता. पण त्यांच्या पक्षप्रवेशामुळे डॉक्टर भारती पवार नाराज झाल्या. एका जाहीर सभेत त्यांनी कुटुंबातल्या अंतर्गत कलहामुळे आपलं तिकीट कापलं जाऊ नये अशी इच्छा व्यक्त केली, पण त्यांना लोकसभेला मागं ठेवून विधानसभेला उभं केलं जाईल अशी चर्चा रंगली. राष्ट्रवादीनं महाले यांचं तिकीट जवळपास निश्चित केलं होतं, तेव्हाच डॉक्टर भारती पवार यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी मिळालेल्या गिरीश महाजन यांनी त्यांचा प्रवेश घडवून आणला. शिवसेनेतून आलेले महाले राष्ट्रवादीच्या तिकिटावर तर राष्ट्रवादीतून आलेल्या भारती पवार भाजपच्या तिकिटावर लढल्या. निकालात भारती पवार यांना 5,62,452 मतं मिळाली. धनराज महाले यांना 3,68,111 मतं मिळाली. CPIMच्या जीवा पांडू गावित यांना 1,09,495 मतं मिळाली, तर वंचितच्या बापू बर्डे यांनी 58,847 मतं मिळवली. 1,97,341 मतांनी भारती पवार यांचा विजय झाला. राष्ट्रवादीनं आयात उमेदवार असूनही 2014 पेक्षा जास्त मतं मिळवली. तरीही CPIMनं मारलेली मुसंडी आणि वंचित फॅक्टरचा फटका राष्ट्रवादीला बसला होता. थेट दुरंगी लढत झाली असती तर राष्ट्रवादीला लीड कापणं सोपं गेलं असतं. मतदारसंघाच्या मागच्या लढती पाहिल्यानंतर चौथ्या पॉईंटमधून समजून घेऊया ते लोकसभा मतदारसंघातलं सध्याचं गटातटांचं समीकरण आणि ताकद. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन पक्ष प्रभावी आहेत. शिवसेनेचीही काही पॉकेट्समध्ये ताकद आहे, पण इथं पक्षांपेक्षा वैयक्तिक नेत्यांची ताकद जास्त मॅटर करते. AT Pawar कुटुंबीय, नरहरी झिरवळ, सुहास कांदे आणि काही प्रमाणात छगन भुजबळ हे नेते इथलं राजकारण गटातटांच्या पलीकडे डॉमिनेट करतात. निवडणुकींच्या तोंडावर होणारे पक्षप्रवेश हा सुद्धा इथला महत्त्वाचा मुद्दा आहे. विधानसभा मतदारसंघांनुसार पाहायचं तर दिंडोरी लोकसभेतला पहिला विधानसभा मतदारसंघ आहे नांदगाव. या मतदारसंघात 2009 पासून भुजबळ विरुद्ध बाकी असा संघर्ष असल्याचं दिसून येतं. विशेषतः इथली फाईट शिवसेना विरुद्ध भुजबळ अशी आहे. 2 टर्म आमदार असलेले छगन भुजबळांचे पुत्र पंकज भुजबळ यांना 2019 मध्ये शिवसेनेच्या सुहास कांदेंनी मात दिली होती. आता हे दोन्ही पारंपरिक प्रतिस्पर्धी महायुतीमुळे एकाच गटाचा भाग आहेत, पण तरीही लोकसभेसाठी इथं भुजबळांचा पाठिंबा महत्त्वाचा ठरतो. नांदगाव विधानसभेतून 2019च्या लोकसभेत भारती पवार यांना 1,15,336, धनराज महाले यांना 40,425, जीवा गावित यांना 4,192 आणि बापू बर्डे यांना 15,446 मतं मिळाली होती. नांदगाव विधानसभेतून भाजपच्या भारती पवारांनी 74,911 मतांचं लीड घेतलं होतं. नंतर येतो कळवण मतदारसंघ.
अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात पारंपरिक लढाई आहे ती AT Pawar कुटुंबीय विरुद्ध जीवा पांडू गावित. 1990 ते 2009 अशा 5 टर्म AT Pawar इथं काँग्रेस, भाजप आणि राष्ट्रवादी अशा 3 पक्षांच्या तिकिटावर निवडून आले. यातला त्यांचा कुठलाही विजय निसटता नव्हता. त्यांना सातत्यानं टक्कर देणाऱ्या CPIMच्या जीवा पांडू गावित यांनी 2014 मध्ये 4000 मतांनी बाजी मारली आणि 2019च्या विधानसभेत सहानुभूतीची लाट असूनही दिवंगत AT पवारांचे पुत्र नितीन पवार यांना 6000चं विजयी लीडच घेता आलं. लोकसभेसाठी इथं पवार कुटुंबाचा दबदबा असला तरी पवार कुटुंबातलं अंतर्गत राजकारण जीवा गावित यांच्यामुळे CPIMचा वोट शेअर गेम चेंजर ठरतो. 2019च्या लोकसभेत कळवण विधानसभेतून भारती पवार यांना 65,545, धनराज महाले यांना 60,180, जीवा गावित यांना 58,227 तर बापू बर्डे यांना 3,636 मतं मिळाली होती. या विधानसभेतून भाजपच्या भारती पवार यांनी 5,365 मतांचं लीड घेतलं होतं. कळवणनंतर येतो चांदवड विधानसभा मतदारसंघ. इथेही गट आणि पक्षापेक्षा नेत्यांचं वैयक्तिक वजन महत्त्वाचं आहे. भाजपचे जयचंद कसलीवाल इथून 3 टर्म आमदार होते, तर शिरीष कुमार कोटवाल यांनी एकदा राष्ट्रवादी आणि एकदा अपक्ष आमदारकी जिंकली आहे. तर 2019च्या विधानसभेत ते काँग्रेसच्या तिकिटावर उभे होते. मागच्या 2 टर्म आमदार असलेले भाजपचे राहुल अहेर यांचे वडील दौलतराव अहेर हे नाशिकचे खासदार होते. इथं असलेली मराठा मतदारांची संख्या पक्षाच्या पाठीमागे उभी राहते का नेत्याच्या, हा मुद्दा लोकसभेसाठी की फॅक्टर ठरतो. 2019च्या लोकसभेत चांदवड विधानसभेतून भारती पवार यांना 1,20,703, धनराज महाले यांना 40,084, जीवा गावित यांना 7,011 तर बापू बर्डे यांना 10,048 मतं मिळाली होती. या विधानसभेमधून भाजपच्या भारती पवार यांनी 80,619 मतांचं लीड घेतलं होतं. पुढचा मतदारसंघ आहे yeola chhagan bhujbal यांचा बालेकिल्ला. 2004 पासून या मतदारसंघातून भुजबळांना तगडं आव्हान देणं कुणालाच जमलेलं नाही. चारही निवडणुकांमध्ये त्यांनी 50% जास्त मतं घेतली आहेत. इथल्या गटातटाचं राजकारण विधानसभा लोकसभा निवडणुकांपेक्षा बाजार समित्यांच्या निवडणुकांवेळी जोर घेतं, पण वर चष्मा असतो तो छगन भुजबळांचा. 2019च्या लोकसभेत येवला विधानसभेतून भारती पवार यांना 95,709, धनराज महाले यांना 67,589, जीवा गावित यांना 2,465 आणि बापू बर्डे यांना 10,833 मतं मिळाली होती. येवला विधानसभेतून भाजपच्या भारती पवार यांनी 28,120 मतांचं लीड घेतलं होतं. येवल्यानंतर येतो निफाड. निफाड हा कदम कुटुंबाचा बालेकिल्ला समजला जातो.
5 टर्म काँग्रेसची सत्ता असलेल्या या मतदारसंघात दिवंगत नेते रावसाहेब कदम यांनी शिवसेनेचा भगवा रोवला. रावसाहेब, त्यांच्या पत्नी मंदाकिनी आणि पुतणे अनिल कदम यांच्यामुळे निफाडमध्ये 4 टर्म कदम कुटुंबाची सत्ता राहिली. पण राष्ट्रवादीच्या दिलीप बनकर यांनी 2019ला अनिल कदमांना 17,000च्या फरकानं हरवलं. याचं मुख्य कारण रावसाहेबांचे पुत्र यतीन कदम यांनी घेतलेली 24,000 मतं हे होतं. त्यामुळं इथं सध्या आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा असला तरी पक्की ताकद कदम घराण्याचीच आहे. 2019च्या लोकसभेत निफाड विधानसभेतून भारती पवार यांना 93,763, धनराज महाले यांना 58,019, जीवा गावित यांना 3,177 तर बापू बर्डे यांना 10,601 मतं मिळाली होती. या विधानसभेतून भाजपच्या भारती पवार यांनी 35,744 मतांचं लीड घेतलं होतं. यानंतर येतो सहावा मतदारसंघ दिंडोरी. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात सध्या नरहरी झिरवळ आमदारकीची तिसरी टर्म पार पाडतात. 2009 मध्ये 149 मतांनी झालेला पराभव सोडला तर इथं झिरवळांचा होल्ड तगडा आहे. झिरवळांच्या विरुद्ध इथं महाले गटाची ताकद आहे. धनराज महाले 2009ला तर त्यांचे वडील माजी खासदार हरिभाऊ महाले 1985ला इथून आमदार झाले होते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढणाऱ्या महाले यांनी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा शिवसेनेत प्रवेश केलेला. सध्या ते शिंदे गटात आहेत. इथली एक गट्टा आदिवासी मतं लोकसभेसाठी महत्त्वाचे ठरतात. 2019च्या लोकसभेत दिंडोरी विधानसभेतून भारती पवार यांना 74,396, धनराज महाले यांना 1,01,814, जीवा गावित यांना 34,413 तर बापू बर्डे यांना 8,185 मतं मिळाली होती. दिंडोरी विधानसभेतून राष्ट्रवादीच्या धनराज महाले यांनी 27,418 मतांचं लीड घेतलं होतं. थोडक्यात 6 विधानसभा मतदारसंघांपैकी फक्त दिंडोरी मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या धनराज महाले यांना लीड घेता आलं होतं. बाकीच्या पाचही मतदारसंघात भाजपच्या भारती पवारच आघाडीवर होत्या. आता बोलूया सर्वात शेवटच्या पाचव्या पॉईंटबद्दल. सध्याची राजकीय समीकरणं काय सांगतात? नाशिक जिल्ह्यात झालेली पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा, उद्धव ठाकरेंनी घेतलेलं महाअधिवेशन आणि शरद पवारांनी येवल्यात घेतलेली सभा, या सगळ्या गोष्टी असल्या तरी दिंडोरीमधलं राजकारण आदिवासी आणि शेतकरी प्रश्नांवर चालतं. त्यामुळं राम मंदिर, मराठा आरक्षण आणि पक्षफूट यापेक्षा इथं कांदा निर्यात हा महत्त्वाचा प्रश्न आहे. सध्या खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या डॉक्टर भारती पवार यांच्याविरुद्ध पक्षांतर्गत आणि मतदारांमध्येही नाराजी असल्याचं बोललं जातंय. निवडणुकांच्या आधीच केंद्र सरकारनं घेतलेला कांदा निर्यात बंदीचा निर्णयही भारती पवारांना मतदारसंघात डॅमेज करणार आहे.
कुटुंबातली गटबाजीही त्यांना बॅकफूटवर नेते. त्यामुळं भाजप या जागेवरचा दावा सोडणार नसलं तर भारती पवार यांना पर्याय शोधणं महत्त्वाचं आहे. हा पर्याय म्हणून माजी खासदार हरिश्चंद्र चव्हाण यांचं नाव पुढे येते. आजारपण आणि अँटी इन्कम्बन्सीमुळे 2019ला त्यांचं तिकीट कापलं गेलेलं. पण निफाड, चांदवड, येवला आणि नांदगाव या व्यापारी पट्ट्यावर असलेला त्यांचा होल्ड महत्त्वाचा ठरतो. त्यांनीही पक्षाकडे उमेदवारीचा आग्रह धरला आहे. त्यामुळे दोन टर्म खासदार आणि मंत्रिपदाचे दावेदार समजले जाणाऱ्या हरिश्चंद्र चव्हाणांचा पर्याय उभा राहू शकतो. गटबाजीची समीकरणं आणि ठाकरे पवारांनी इथं लावलेला जोर बघता भाजपला सगळ्यांना मान्य असेल असा उमेदवार देणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं मतदारसंघात 4 आमदार असलेला राष्ट्रवादीचा अजित पवार गट दिंडोरीवर दावा सांगू शकतो. त्यांच्याकडे नितीन पवार यांच्या पत्नी जयश्री पवार आणि विधानसभा उपाध्यक्ष असलेले narhari zirwal हे पर्याय आहेत. जागा वाटपात मतदारसंघ भाजपकडेच राहिला तर संपूर्ण मतदारसंघावर होल्ड असलेल्या नरहरी झिरवाळांना भाजपच्या तिकिटावरच उमेदवारी देणं हा पर्याय सुद्धा ऐनवेळी पुढे येऊ शकतो. भाजपचा हा गड भेदण्यासाठी महाविकास आघाडीकडे तगड्या उमेदवारांची वानवा आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडून दिंडोरीचे तालुकाध्यक्ष भास्कर भगरे यांचं नाव चर्चेत आहे. व्यापारी पट्ट्यात ताकद असलेले माजी आमदार रामदास चारोस्कर यांच्या पत्नी सुनीता चारोस्कर या सुद्धा शर्यतीत आहेत. या दोघांसोबतच दिंडोरीतले ठाकरे गटाचे नेते भास्कर गावित हे सुद्धा उमेदवार ठरू शकतील. पण यापैकी उमेदवार कोण आणि तो कुणाच्या तिकिटावर उभा राहणार यावर दुरंगी लढत होणार का हे नक्की होईल. कांदा निर्यात बंदीमुळे तयार झालेलं वातावरण आणि फुटीनंतर ठाकरे पवारांनी दिलेलं लक्ष बघता दुरंगी लढतीत महाविकास आघाडीचं पारडं जड होऊ शकतं. अशा वेळी CPIM काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं ठरेल. जर इंडिया आघाडीच्या समीकरणांमुळे CPIMनं उमेदवार उभा केला नाही आणि जीवा पांडू गावित यांची साथ मिळाली तर ठाकरे पवारांना बूस्टर मिळू शकतो. साहजिकच महायुतीसाठी दिंडोरीमधली लढत तिहेरी किंवा चौरंगी होणं फायद्याचं आहे, तर महाविकास आघाडीला दुहेरी लढतीत टक्कर देणं हा चांगला पर्याय आहे. तुम्हाला काय वाटतं, दिंडोरीचा निकाल काय लागेल आणि आमची ही नवी सिरीज तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.